नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण I B P S व T C S पॅटर्ननुसार महाराष्ट्र वनविभाग भरती परीक्षा बेचाळीस प्रश्नपत्रिका संच या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. चला या पुस्तकाच्या वैशिष्ट्यावर एक नजर टाकूया. हे पुस्तक महाराष्ट्र वनविभाग भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर दत्तात्रय लक्ष्मी शिवलिंग मठपती, नागेश सिंधू, शंकरराव मापारी आणि मनोज शांता मधुकरराव गवरे. पुस्तक निकिता पब्लिकेशन लातूर यांनी प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकात विद्यार्थ्यांना समजेल असा सोप्या भाषेत बेचाळीस प्रश्नपत्रिका संच दिले आहेत. या प्रश्नपत्रिका I B P S व T C S पॅटर्ननुसार तयार केल्या गेल्या आहेत. वनविभाग भरती परीक्षेचा पूर्ण अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. प्रश्नपत्रिकेच्या सखोल विश्लेषणासह उत्तरांसाठी स्पष्टीकरण, मराठी व इंग्रजी भाषेतील सराव प्रश्न, बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक कौशल्य विकसित करण्यासाठी उपयुक्त असं या सगळ्या पुस्तकात माहिती दिलेली आहे. हे पुस्तक तुम्हाला वनविभाग भरती परीक्षेचा अभ्यास सुलभ आणि परिणामकारक पद्धतीने करण्यात मदत करते. परीक्षेतील यश मिळवण्यासाठी हे पुस्तक एक परिपूर्ण मार्गदर्शन ठरेल ठरू शकते. हे पुस्तक तुम्ही निकिता पब्लिकेशन लातूरचं आयडियल बुक कंपनी दादर येथे पुस्तक उपलब्ध आहे. किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही या विषयाची पुस्तकं विकत घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा आढावा कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच उपयुक्त माहिती आणि मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या यशासाठी शुभेच्छा. धन्यवाद.